नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक 29 मार्च 2025 रोजी शनिग्रह मीन राशीत प्रवेश करणार आहे. हा शनिग्रह दिनांक 29 मार्च 2025 ते दिनांक 2 जून 2027 पर्यंत मीन राशीतच भ्रमण करणार आहे. याचा आपल्या राशीवर काय परिणाम होईल, यामध्ये आज आपण मकर राशीला या शनी भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. अर्थात दिनांक 29 मार्च 2025 रोजी शनिग्रह मीन राशीत प्रवेश केल्यानंतर मकर राशीची साडेसाती संपणार आहे. अर्थात मकर राशीच्या तिसऱ्या स्थानामध्ये शनिग्रह प्रवेश करेल. मकर राशीच्या द्वितीय स्थानातून तृतीय स्थानामध्ये शनिग्रह प्रवेश करेल व मकर राशीची साडेसाती संपेल. हे शनीचे भ्रमण मकर राशीसाठी मानसिक ताणतणाव कमी करणारे राहणार आहे. तसेच यानंतर मकर राशीला नवी आशा, नवी उमेद मिळण्याची शक्यता आहे. मकर राशीच्या व्यक्तींना हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे उत्साहामध्ये वाढ करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना वाहन सौख्य, गृहसौख्य तसेच भूमी, वाहन, घर प्राप्तीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना गृहसौख्याची प्राप्ती होईल. तसेच हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी तसेच संतती योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच मकर राशीच्या विद्यार्थी वर्गासाठी स्पर्धा परीक्षेमध्ये यश निर्माण करणारे हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींना नवीन नोकरीची संधी देणारे हे शनीचे भ्रमण राहणार आहे. तसेच सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा, सरकारी नोकरीच्या प्राप्तीसाठी सुद्धा हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहे. नोकरी व व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे शनीचे भ्रमण मकर राशीसाठी राहणार आहे. हे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती मिळवून देणारे राहील. तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे योगसुद्धा या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना येणार आहेत. त्याचप्रमाणे मकर राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा या दरम्यान चांगले यश येईल. तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे हे मकर राशीच्या राशीस्वामीचे व द्वितीय शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने धनवृद्धी करून देणारे राहणार आहे. तसेच ज्या ज्या व्यक्ती मकर राशीच्या विदेशामध्ये नोकरीस जाण्यास इच्छुक आहेत त्या व्यक्तींना हे शनीचे भ्रमण अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात विदेश भ्रमणासाठी हे शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हे शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच या दरम्यान मकर राशी व्यक्तींना इष्टदेवतेची कृपा सुद्धा प्राप्त होईल. त्याचप्रमाणे आकस्मिक धनलाभ करून देणारे सुद्धा हे शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच हे उपचय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे साडेसाती संपल्यामुळे मकर राशी व्यक्तींना रोगमुक्ती देणारे सुद्धा हे शनीचे भ्रमण राहील. अर्थात या दरम्यान मकर राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान मकर राशी व्यक्तींना आपल्या सौख्याची वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मकर राशी व्यक्तींना आप्तजनांचे, स्वकीयांचे सहकार्य चांगले लाभणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान मकर राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य सुद्धा चांगले लाभणार आहे. त्याचप्रमाणे मकर राशी व्यक्तींचा पराक्रम या दरम्यान वाढणार आहे. एकंदर सर्व क्षेत्रामध्ये हे उपचय स्थानातील तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु या दरम्यान दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 या दरम्यान शनिग्रह वक्री स्थितीत असल्यामुळे या दरम्यान मकर राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान मकर राशी व्यक्तींना आपल्या संततीबाबत सुद्धा चिंता निर्माण होण्याची शक्यता आहे. संतती समस्या सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. या वक्री स्थितीतील शनीच्या भ्रमणाच्या दरम्यान मकर राशी व्यक्तींना संततीच्या बाबत सुद्धा थोडीशी चिंता निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच त्याचप्रमाणे दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री स्थितीत शनी असताना मकर राशी व्यक्तींनी प्रवासामध्ये सुद्धा थोडीशी काळजी घ्यावी. एकंदर हे तृतीय स्थानातील शनीचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना अत्यंत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. फक्त तृतीय स्थानात शनीचे वक्री भ्रमण असताना मकर राशी व्यक्तींनी थोडीशी काळजी घ्यावी. इतर वेळेस शनिग्रह मार्गी स्थितीत असताना या शनी भ्रमणाची मकर राशी व्यक्तींना अत्यंत शुभ परिणाम मिळणार आहेत. अर्थात हे संपूर्ण शनी भ्रमण मकर राशी व्यक्तींना सर्व क्षेत्रामध्ये यश देणारे राहणार आहे. मकर राशी व्यक्तींचा उत्साह, पराक्रम वाढवणारे व मकर राशी व्यक्तींना आनंदाची प्राप्ती करून देणारे राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.